प्रिया येणार परत सुभेदारांच्या घरात. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता असे दाखवण्यात येणार आहे की सुभेदार फॅमिली खूप खुश असतात आणि सायली सगळ्यांना म्हणते, आता गणपतीनंतर दसऱ्याची तयारी करण्याची वेळ झाली. तर सगळेजण हो म्हणतात. तर तेवढ्यात तेथे प्रिया येते आणि सगळ्यांना म्हणते, म्हणूनच तर मी आले. आणि अश्विन तिला त्यांच्या घरी घेऊन येतो. तिच्यासोबत तो पण असतो. तर प्रियाला पाहून सगळ्यांना खूप राग येतो. सायली पुढे येते आणि म्हणते, तू का आलीस इथे? आणि ती तिच्या कानाखाली मारते. अश्विन म्हणतो, कायद्याने आता ती, पण अश्विनला सायली काही बोलून देत नाही. ती त्याला थांबवते. सायली प्रियाचा हात पकडते आणि तिला ओढत गेटपर्यंत घेऊन जाते आणि म्हणते, कायद्याने तुझी सुटका केली असेल, पण या घरात राहण्याची परवानगी मी तुला देणार नाही. आणि सगळे तिची व अश्विनची बॅग बाहेर फेकून देतात व गेट लावतात. तर अश्विनसुद्धा तिच्यासोबत घराबाहेर जातो. तर प्रियाला आता असं घराबाहेर काढल्यामुळे तिच्या मनात अजून राग निर्माण होणार आहे.